आता बातमी समोर येत आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील, ज्यामध्ये महाराष्ट्र सरकारने पात्र महिलांसाठी 3 गॅस सिलेंडर देऊ असं सांगितलं होतं आणि आता ती वेळ आलेली आहे. 2025च्या जानेवारी महिन्यातील पहिल्याच आठवड्यामध्ये महाराष्ट्र सरकारने यासंबंधीची ऑफिशियल नोटिफिकेशन ही जारी केलेली आहे आणि यासंबंधीची संपूर्ण बातमी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र सरकार प्रत्येक पात्र ज्या माता भगिनी असणार आहेत त्यांना 3 गॅस सिलेंडर हे मोफत त्यांना मिळणार आहेत. आता हे कसे मिळणार आहेत, कोणत्या माता भगिनींना पैसे मिळणार, अपात्र माता भगिनींना काय होणार आणि पात्र माता भगिनींना किती पैसे मिळणार, ही संपूर्ण बातमी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण हा खूप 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 महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण जर तुम्हाला 3 गॅस सिलेंडर हे लागत असेल तर आजचा व्हिडिओ बघा. यामध्ये काही नवनवीन अटी व नियम देखील आलेले आहेत आणि ते तुम्हाला समजून घेणं गरजेचे आहे. कारण जर तुम्ही त्या नियम व अटींचं उल्लंघन केलं तर तुम्हाला ह्या जे 3 गॅस सिलेंडर आहे त्यांचा लाभ होणार नाही आणि तुम्हाला हे वर्षातून ते 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत त्यांच्यापासून वंचित राहावं लागणार आहे, असं महाराष्ट्र सरकारने आपले जो जानेवारी महिना आहे त्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे, इलेक्शन संपल्यामुळे या सर्व योजनांमध्ये प्रत्येक कडकता आलेली आहे, म्हणजेच कठोरता आलेली आहे. तुम्ही जर कोणतंही नियम व अटी उल्लंघन केलं तर तुम्हाला त्याचा लाभ दिला जाणार नाही. आता जास्त वेळ न घालवता मला एक GR भेटलेला आहे या संबंधीचा. आत्ताच अर्ध्या तासापूर्वी हा GR जाहीर झाला आहे. मी तो तुम्हाला संपूर्ण समजून सांगणार आहे आणि तुम्हाला कसा या योजनेचा लाभ घेता येणार आहे ते देखील समजून सांगणार आहे. पण त्या अगोदर जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे. मित्रांनो, तुम्ही आता आपल्याला एक GR मी ओपन केलाय, तुम्ही त्यामध्ये पाहू शकता की महाराष्ट्र सरकारला नेमकं पात्र माता भगिनींना काय सांगायचं होतं. आता यामध्ये यांनी असं दिलंय, जानेवारी महिन्यामध्ये म्हणजेच आपलं जे नवीन वर्ष आहे 2025 ते चालू झालेलं आहे आणि तुम्हाला देखील नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पण आपल्या हिंदू रीतीप्रमाणे आपलं नववर्ष हे गुढीपाडव्याला चालू होणार, त्यामुळे मी तुम्हाला त्या दिवशी देखील आपल्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणार आहे. आता यामध्ये त्यांनी असं सांगितलंय, 2025च्या नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्र सरकारने सर्व माता भगिनींसाठी एक आनंदाची बातमी दिलेली आहे. म्हणजे ती खूप खूप आनंदाची बातमी आहे आणि त्याचा लाभ देखील महिलांना लवकरात लवकर 1 ते 2 दिवसामध्ये मिळायला सुरुवात होणार आहे. ज्यामध्ये शिंदे गटाने मोफत 3 गॅस सिलेंडरबद्दल महत्त्वाचे अपडेट दिले आहे. तुम्हाला माहितीच असेल, जर कोणाला माहिती नसेल तर मी सर्वप्रथम समजून सांगतो की लाडकी बहीण योजना आहे म्हणजे जी MMLBY आहे, म्हणजेच माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने असं सांगितलं होतं की ज्या ज्या माता भगिनी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरते त्या प्रत्येक माता भगिनीला 3 गॅस सिलेंडर हे तिला मिळणार आहेत मोफत प्रत्येक वर्षाला. आणि जर ती माता भगिनी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असेल पण ती अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र असेल तर त्या महिलेला देखील पैसे हे मिळून जाणार आहेत. त्यामुळे कुठल्याही महिलाने यामध्ये टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि तुम्ही जर दोन्हीही योजनांमध्ये अपात्र ठरत असाल तर तुम्हाला कसं यासाठी पात्र व्हायचं आहे आणि जे 3 गॅस सिलेंडर आहेत त्यांचा लाभ कसा मिळवायचा आहे ते देखील मी तुम्हाला आता व्हिडिओच्या शेवटी समजून सांगणार आहे.
आता यामध्ये त्यांनी त्याच प्रकारे महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता कोणत्या महिलांना 2100 रुपये मिळणार, म्हणजेच तुम्ही पाहिला असेल जो डिसेंबरचा 6वा हप्ता आहे तो काही महिलांना 2100 रुपये मिळाला आहे आणि काही महिलांना 1500 रुपये मिळाला आहे. आता तुम्ही नेमकं कोणत्या कॅटेगरीमध्ये येता ना या 2025च्या या जानेवारी महिन्यापासून 2100 का 1500 रुपये या संबंधित देखील त्यांनी छोटीशी एका ओळीतच सांगितलेलं आहे की तुम्हाला कसे पैसे हे मिळणार आहेत. त्याच प्रकारे लाडकी बहीण योजनेचं देखील त्यांनी सांगितलंय की 2100 मिळणार की 1500 रुपये. आणि त्यांनी असं एक सांगितलं होतं आणि ते काही महिला अशा असणार त्या पात्र ठरतात पण त्यांना 2100 रुपये मिळणार नाहीत, त्यांना 1500 रुपये प्रति महिन्यात हा मिळणार आहे. म्हणजे त्यांनी असं देखील सांगितलंय की आता जानेवारी महिना जो 2025चा आहे तेव्हापासून दोन गट तयार होणार, ज्यामध्ये महिलांना 1500 आणि 2100 अशा दोन गटातील पैसे वाटप हे होणार आहेत. आता आपण सर्वप्रथम जाणून घेऊया की तुम्हाला आता यामध्ये 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये. आता मी तुम्हाला यांच्या पात्रता सांगतो, 1500 रुपयासाठी काय पात्रता असणार आहे आणि 2100 रुपयांसाठी काय पात्रता आहे. सर्वप्रथम आता आपण जाणून घेऊया की 1500 रुपये प्रत्येक महिलांना मिळणार आहे, याची पात्रता काय आहे. याची पहिली पात्रता अशी आहे की महिलांनी जेव्हा फॉर्म भरला होता स्टार्टिंगला, बरं का तुम्ही लक्ष द्या, जेव्हा महिलांनी स्टार्टिंगला फॉर्म भरला होता, लक्षपूर्वक ऐका, काही काम करत असाल तर ते काम बाजूला ठेवा आणि 2 मिनिटं याकडे लक्ष द्या. जर तुम्ही जेव्हा स्टार्टिंगला फॉर्म भरला होता आणि तो कुठल्याही प्रकारच्या अडचण न येता डायरेक्ट अप्रूव्ह झाला होता, म्हणजे मला सांगायचा प्रयत्न काय करायचा आहे, तो कुठल्याही जो पेंडिंगमध्ये पडला नव्हता, कोणत्याही प्रकारचं पेंडिंग नव्हतं झालं, तुम्ही जो फॉर्म भरला आणि तो डायरेक्ट अप्रूव्ह झाला, 4 म्हणा 5 म्हणा आठवडा म्हणा, एवढ्या दिवसांनी डायरेक्ट अप्रूव्ह झाला, अशा महिलांना 2100 रुपये मिळाले त्या डिसेंबर महिन्यामध्ये. आपल्या निदर्शनात असं आलंय, अशा महिलांना 2100 रुपये मिळालेत. आणि ज्या ज्या महिलांची इनपेंडिंग टू सबमिटेड झालता, काहींना व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम आला होता, त्या महिलांना या डिसेंबर महिन्यामध्ये 1500 रुपये मिळालेले आहेत. म्हणजे आता तुम्हाला यावरती समजत असेल की महाराष्ट्र सरकार कसं काम करत आहे. म्हणजेच महाराष्ट्र सरकारने या GR मध्ये असं सांगितलं होतं की जोपर्यंत 90% महिला यांचं जे आधार कार्ड आहे ते व्यवस्थितरित्या महाडीबीटी म्हणजे त्यांचे जे बँक खातं आहे बँक अकाउंटला व्यवस्थितरित्या लिंक होणार नाही तोपर्यंत त्यांचं खातं जे आहे ते महाडीबीटीवरती व्यवस्थितरित्या बनवलं जाणार नाही आणि त्यांच्या पुढे त्यांची स्कीम लिहिली जाणार नाही. म्हणजे तुमचं जेव्हा महाडीबीटीवरती खातं ओपन केलं जाणार आहे त्यावरती आता इथे दोन स्कीम पडणार आहेत. यामध्ये एक स्कीम असणार आहे ती असेल 1500ची आणि दुसरी स्कीम असणार आहे ती आहे 2100 रुपयांची. आता या स्कीमद्वारे पैसे मिळणार आहेत. जेव्हा तुमचं खातं व्यवस्थितरित्या आपलं जे महाडीबीटी आहे त्याला लिंक होईल तेव्हा तुम्ही 2100 रुपयांच्या स्कीममध्ये मोडणार आहात. आणि जेव्हा जर तुमचं काही प्रॉब्लेम्स असतील तरी तुम्हाला पैसे मिळत असतील तर तुम्ही 1500 रुपयाच्या स्कीममध्ये येणार आहात. म्हणजे तुम्ही जाणून घ्या, जेवढ्या लवकरात लवकर महिला त्यांचं आधार कार्ड लिंक करून घेते ना आणि वरती जे सरकार आहे त्यांना यांचा पाठपुरावा कळेल की आता 90% महिलांचं जे आधार कार्ड आहे ते आता व्यवस्थितरित्या लिंक झालंय आणि त्यांना त्यांचा लाभ हा त्वरित मिळणार आहे.
जेव्हा असं महाराष्ट्र सरकारला कळेल त्या दिवशीपासून म्हणजेच त्याच महिन्यापासून प्रत्येक माता भगिनीला 2100 रुपये मिळायला सुरुवात होणार आहे. आणि जर तुम्ही असं केलं नाही, म्हणजेच माता भगिनींनी मागं हेच काम पाडत राहिल्या की आज करू उद्या करू आधार कार्ड लिंक, तर तुम्हाला 1500 रुपये प्रति महिन्याचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे आता तुम्हीच ठरवा तुम्हाला काय करायचं आहे. आम्ही फक्त व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही बातमी देत आहोत. ही नवनवीन आपली जी रोजची अपडेट आहे ती देत आहोत, कारण आपल्या चॅनलवरती फक्त आणि फक्त कामाच्याच बातम्या दिल्या जातात. आणि कारण आपला एकच हेतू आहे, ज्यामध्ये प्रत्येक मराठी माणसाला ज्या सरकारी वेगवेगळ्या योजना असतात त्या संपूर्ण सरकारी योजना, त्याचप्रमाणे ज्या खाजगी योजना देखील असतात त्या खाजगी योजनांचा लाभ कमी कागदपत्रांमध्ये कमी खर्चामध्ये कसा मिळेल या संबंधीचीच माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यामुळे मी तुमच्या पाया पडतो, हातापाया पडतो, तुमच्याशी विनंती करतो की जर तुम्ही अजूनही तुमचं आधार कार्ड लिंकिंग केलं नसेल आणि जर तुम्ही पैशाची वाट बघत असाल तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत, तुमचा काहीही फायदा होणार नाही या वाट बघण्याचा, तुमचा हप्ता येईल का नाही. त्यामुळे तुम्ही कृपया करून लवकरात लवकर ज्यांचं राहिले त्यांनी लिंक करा की जेणेकरून त्यांना त्यांचे पैसे हे व्यवस्थितरित्या कुठल्याही प्रकारची अडचण न येता महाडीबीटी जी आहे म्हणजेच तुम्हाला योजनांचा लाभ महाडीबीटीद्वारे दिला जातो त्याद्वारे पैसे मिळणार आहेत. आता जाणून घेऊया अन्नपूर्णा योजनेबद्दल, म्हणजेच तुम्हाला जे 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत ते 3 गॅस सिलेंडर कसे मिळणार, त्याचे पैसे किती मिळणार, कोठे मिळणार. सर्वात अगोदर त्याचे पैसे तुम्हाला 815 रुपये किंवा 817 रुपये, 817 झाला अथवा 825 रुपयांपर्यंत या गॅपमध्ये पैसे मिळून जाणार आहेत. आता या पैशांचा तुमचा फॉर्मॅट कसा असणार आहे, ऑफलाईन किंवा ऑनलाईन? आता मी तुम्हाला सर्वात आधी समजून सांगतो की तुम्हाला याचा फॉर्मॅट कसा असणार आहे. ऑफलाईन तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. ज्या प्रकारे ऑनलाईन तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत आहेत त्याच प्रकारे या 3 गॅस सिलेंडरचे पैसे देखील तुम्हाला ऑनलाईन मिळणार आहेत. यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, तुम्ही जे सिलेंडर घ्याल म्हणजेच आता तुम्हाला सर्वात अगोदर सिलेंडर घ्यावं लागणार आहे. जेव्हा तुम्ही सिलेंडर ही जी तुमची टाकी येणार आहे त्याची बुकिंग करून घ्याल, जेव्हा बुकिंग करता तेव्हा तुमचं जे सपोर्टर आहे म्हणजेच तुमचे जे जे ट्रान्सपोर्टर आहे तुम्हाला ज्यांच्याकडून टाकी मिळते त्यांच्याकडे ही बुकिंग नंबरवरती रेफरलद्वारे तुम्हाला सरकारकडे जाणार आणि त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आता जानेवारी महिन्यामध्ये तर मिळणारच आहेत, पण डिसेंबर महिन्यापासून देखील काही महिलांच्या खात्यामध्ये 815 ते 825 या गॅपमध्ये पैसे मिळाले आहेत. आता तुम्हाला देखील लवकरच मिळणार आहे, ते तुम्हाला मिळवायचे आहेत. आता याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की पात्रता काय असणार आहे, म्हणजे त्यांनी नवीन रूल काय आणलेले आहेत. सर्वात अगोदरचा रूल त्यांनी असा दिला होता की ज्या ठिकाणी तुमचं खाता, ज्या ठिकाणी तुम्ही गॅस सिलेंडरचा तुमचा जो पुरवठा धारक असणार आहे त्या ठिकाणी तुमचं जे बँक अकाउंट आहे ते लिंक असायला हवं, बँक अकाउंट लिंक असायला हवं आणि त्या बँकचे तुम्ही जे दिलंय त्याला देखील आधार कार्ड लिंक असायला हवं. काय फरक पडणार नाही जर तुमचं या ठिकाणी जे तुमचं जे तुमचा गॅस पुरवठा आहे तेथे दिलेली बँक आणि तुमची लाडकी बहीण योजनेला दिलेली बँक ही वेगवेगळी असेल तरी चालेल, पण तुमची ही तिथे बँक दिलेली असावी आणि आधार कार्ड लिंक असावं. एवढ्याच दोन त्यांनी अटी घातलेल्या आहेत आणि महिलांना लाभ द्यायचं ठरवलेलं आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं की हा लाभ सुरू झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, की जेणेकरून तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं आम्ही देऊ आणि तुमचा प्रश्न मिटेल आणि तुम्हाला जो योजना मिळणार आहे त्याचा लाभ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर भेटूया आपल्या पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून आत्ताच लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा, की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्या योजनेचा लाभ तुम्ही सगळ्यात अगोदर घ्याल. आणि तुमच्या मित्रांमध्ये देखील शेअर करा की त्यांचा देखील हा डाऊट क्लिअर होईल. आणि जर त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील बँक पुरवठा धारकमध्ये किंवा सिलेंडर धारकमध्ये तर ते लवकरात लवकर हा क्लिअर करून घेतील आणि त्यांना कमीत कमी फेब्रुवारीपासून तरी लाभ मिळेल. तोपर्यंत आता भेटूया पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.